नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामाची पेरणी आता सुरू झाली आहे किंवा सुरू आहे, पण त्यासोबतच एक अत्यंत महत्त्वाचे काम आता आपल्याला करायचे आहे, ते म्हणजे ई-पीक पाहणी. जर तुम्ही पंतप्रधान किसान सन्मान निधी किंवा पीक विम्याचा लाभ घेऊ इच्छित असाल तर ई-पीक पाहणी करणे सक्तीचे आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे रब्बी हंगामासाठी ई-पीक पाहणीची प्रक्रिया आता सुरू झाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यासाठी शेवटची तारीख काय आहे आणि यावेळी शासनाने वेळापत्रकात काय बदल केले आहेत. मित्रांनो, यावर्षी राज्यात अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे खरीप हंगामाच्या ई-पीक पाहणीला तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ मिळाली होती आणि त्यामुळे रब्बी हंगामाची प्रक्रिया थोडी उशिरा सुरू झाली आहे. आता नवीन वेळापत्रकानुसार दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून रब्बी ई-पीक पाहणी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना स्वतःच्या मोबाईलवरून आपल्या पिकाची नोंदणी करण्यासाठी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. मी पुन्हा सांगतो, चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही स्वतः ॲपवरून नोंदणी करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे शेवटच्या दिवसाची वाट न पाहता आजच हे काम उरकून घ्या. पण समजा काही कारणास्तव तुम्हाला चोवीस जानेवारीपर्यंत स्वतः ई-पीक पाहणी करता आली नाही तर घाबरण्याचे कारण नाही. शासनाने यासाठी दुसऱ्या टप्प्याची सोय केली आहे. ज्या शेतकऱ्याची नोंदणी राहून जाईल त्यांची पीक पाहणी पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते दहा मार्च दोन हजार सव्वीस या काळात गावातील तलाठी किंवा कृषी सहाय्यकांमार्फत केली जाईल. म्हणजेच दहा मार्च दोन हजार सव्वीस ही हंगामाची अंतिम तारीख असेल. परंतु दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा आपण आपली पीक पाहणी स्वतःच्या मोबाईलवरून केलेली कधीही चांगली. आणि या काळात सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शंभर टक्के काम पूर्ण करण्याचे कडक निर्देश शासनाने दिले आहेत. आता ही पाहणी कशी करायची, तर यासाठी तुम्हाला D C S D C S E पीक पाहणी हे नवीन ॲप्लिकेशन वापरायचे आहे. यामध्ये तुम्हाला फक्त पिकांचीच नोंद होती का नाही, तर तुम्ही तुमच्या शेतातील इतर गोष्टींचीही माहिती जोडू शकता, जसे की तुमच्या शेतातील विहीर, बोरवेल, कायमपड जमीन, बांधावरची झाडे किंवा तुमची फळबाग असेल तर फळबागांची नोंद. हे सर्व पर्याय तुम्हाला ॲपमध्ये मिळतील. जर तुम्हाला ॲप वापरताना काही अडचण येत असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावर एक सविस्तर व्हिडिओ, डेमो व्हिडिओ नक्की बनवू. थोडक्यात सांगायचे तर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी सातबारा अपडेट राहणे गरजेचं आहे. त्यासाठी दहा डिसेंबर ते चोवीस जानेवारी या तारखा लक्षात ठेवा आणि आपली रब्बी ई पीक पाहणी पूर्ण करा. तुम्हाला ही माहिती कामाची वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाचीही नोंदणी चुकणार नाही. अशाच महत्त्वाच्या शेतीविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.